तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी राजा या चॅनलवर मराठीमधून शेतीविषयी टिप्समध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण शेतीविषयी टिप्स या चॅनलवर असेच घेऊन येत असतो. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओमध्ये आज बघूया भेंडी लागवड कशी केली जातात. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये भेंडी लागवड कशी केली जातात हे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला भेंडी लागवडीसाठी आंतरमशागत, सुधारित जाती, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीटक व्यवस्थापन आणि काढणी या संबंधित सर्व आपण बघणार आहोत. तर आपण आज 1 ते 2 स्टेप अशा बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आंतरमशागत कशी करावी जमिनीची, तर याबद्दल बघूयात. तर आपण पहिले ह्या जमिनीवर आपण कल्टिवेटर आणि रोटावेटर मारून पाणी देऊन चांगल्या वखराच्या 2-4 अशा पाड्या देऊन आपण हे अडीबाजी सिद्धे असे सारण्या वाढवून आपण या भेंडी या पिकाची लागवड केलेली आहे. तर हे असे एक एक फुटावर अशी लागवड केली जातात. तर मित्रांनो, आंतरमशागत हे महत्त्वाचं असते आणि आपण चांगली जमिनीची मशागत करून जमीन मऊ भुसभुशीत करून आपण हे लागवड करायची असते. तर आपलं पीक असं चांगलं जोमाने येईल.
तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. हे आपला भेंडीचा प्लॉट. तर मित्रांनो, आपण हे असे भेंडीची अंतर भेंडीसाठी जमिनीची आंतरमशागत करून लागवड करू शकता. हे आपली अशी भेंडी आहे ती. तर मित्रांनो, दुसरी सुधारित जाती, तर आपल्याला चांगले असे वाण मिळाले तर आपल्याला चांगलं असं उत्पादन मिळू शकते. त्यासाठी आपल्याला चांगल्या वाणाची निवड करणे हे गरजेचं असते. त्यासाठी मित्रांनो, आपण धरती कंपनीचं झकास सेवन हे वाण लावलेलं आहे. तर ह्या वाणाची आपण लागवड केली आहे, तरी हे चांगलं असं उत्पादन देणारं वाण आहे. तर मित्रांनो, हे असे बघू शकता तुम्ही, हे आपली भेंडीचा प्लॉट असा आहे. तर हे बघा मित्रांनो, भेंडी हे चांगलं नियोजन करून आपण ह्या भेंडीचा प्लॉट बनवलेला आहे. तर मित्रांनो, अगल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तण व्यवस्थापन, खतपाणी व्यवस्थापन याबद्दल बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण सुधारित जे जो वाण असे भरपूर बाजारात मिळतात चांगल्या पद्धतीची, तर आपण चांगल्या प्रकारची सुधारित वाणाची निवड करून या भेंडीची लागवड करू शकता. आपलं सुरुवात झालेली आहे आपल्या भेंडीला.
आपली हे अशी आपली भेंडी आहे ती हे झकास शिवांची आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, धन्यवाद.